आपण सतत धावत असतो, कधी ऑफिसच्या गडबडीत, कधी घरच्या जबाबदाऱ्या सांभाळताना. पण या सगळ्या धावपळीत आपण स्वतःला विसरत चाललो आहोत. मनात विचारांची गर्दी, ताण, थकवा आणि कधी कधी वाटतं थोडं थांबावं, आत डोकवावं, शांत होऊन मोकळा श्वास घ्यावा.
इथे येण्यापूर्वी प्रत्येकजण काही ना काही मागे सोडून आला होता. कोणी ऑफिसचे ईमेल्स पूर्ण करून तर कोणी कुटुंबाच्या जबाबदाऱ्या निभावून इथे आला होता. पण इथे येताच त्या सर्व काही मागे पडलं. SPG गुरुकुलच्या या आनंददायी वातावरणात 5 दिवस कसे गेले ते कळलेही नाही.
सकाळच्या योग आणि व्यायामाने शरीर व मन एकदम शुद्ध झाल्यासारखं वाटतं. पण खरी जादू करून जाते ती शरीरशुद्धीची क्रिया, जसं की विरेचन, वमन, जलनेती. यामुळे शरीर आतून शुद्ध होतं आणि याचा ध्यानालाही खूप उपयोग होतो.
नाद ब्रह्मध्यानाने संपूर्ण विश्वातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण केल्याचा अनुभव मिळाला. आपण निसर्गापासून किती दूर गेलो आहोत हे इथे आल्यावर प्रकर्षाने जाणवले. आपण या निसर्गाचा अविभाज्य भाग आहोत हे इथे आल्यावर समजले.
जे विविध साधना पद्धती, साधना प्रकार आचार्यश्रींनी घेतले, त्या साधना पद्धतीमध्ये मला खूप छान असे अनुभव आले. जी शांतता अनुभवली, त्या शांततेमुळे खऱ्या अर्थाने मला स्वतःला पाहता आलं. माझ्यातले गुण दोष मला ओळखता आले, त्याविषयी चिंतन करता आलं, मनन करता आलं.
ध्यान साधना खूप कठीण आहे किंवा ती संन्यास घेऊन करायची गोष्ट आहे असं काही नाही, हे इथे आल्यावर कळले. तसेच ध्यान साधना आपले दैनंदिन जीवन सुकर बनवत असते. शिवाय ध्यान साधनेमुळे आपल्यात आध्यात्मिक जागृती निर्माण होते याची जाणीव झाली.
हे शिबिर म्हणजे फक्त काही दिवसांची विश्रांती नव्हे, तर नव्यानं सुरू झालेला प्रवास आहे, स्वतःकडून स्वतःकडे. ही अनुभूती प्रत्येकानं एकदा तरी घ्यायलाच हवी.